Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि हे सकाळी विहानला टेरेसवर घेऊन आलेले आहेत फिरण्यासाठी. थोडंसं म्हटलं की सायकल घेऊन फिरायला घेऊन येतो म्हणून आलेले आहेत. सो आता यांचं फिरणं झालेलं आहे. मी बोलवण्यासाठी आले होती यांना, कारण यांचं ऑफिसचं जायचं टायमिंग पण झालेलं आहे आणि मलाही थोडं आवरायचं होतं. सो विहानला आज थोडंसं लवकरच आंघोळ घातली होती. लवकर उठला म्हटलं आणि लवकर थंडीचं काय असू दे, पण मी त्याला लवकरच आंघोळ घातली होती. सो म्हटलं थोडंसं हे म्हटलं की उन्हामध्ये घेऊन जातो त्याला मी, त्याची थोडीशी थंडी वगैरे कमी होईल म्हणून मग हे उन्हामध्ये घेऊन आले होते. आणि आता ऊन थोडंसं वाढलं तर म्हटलं की ह्यांना चला आता, तसंही त्यांना ऑफिसला जायचा टायमिंग झालेला आहे आणि विहाननं पण अजून काही खाल्ला नाही आहे. सो हे बघा, इथं मस्त मजा करायला लागले दोघं. चला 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 चला. अजून ड्रायव्हर नवीन आहे थोडा. आणि काय करतो ना, सायकल घेऊन आल्यावरती ना तो सायकलीवर कमी बसतो आणि स्वतःच सायकल ढकलत राहतो. पडेल वगैरे याचं काहीच त्याला भान नसतं. विहान बस, सायकलीवर बसायचं असतं. <laughs> हा ढकल. का ढकलत नाहीये? जोर लगा के. हा जोर लाव, हा जोर लावा.
बघ कसली ताकद लावतोय तू.
हा
ताकद बघ कसली लावतोय.
हा लाव ना मग, जोर लाव.
ए त्याच्यात पाय नको विहान, पडशील.
आता मी इथं वरतून फिरून आल्यानंतर विहानसाठी इथं मखानाची दूध टाकून खीर बनवलेली आहे, कारण त्याला वरतून बरोबर फिरून आणलं की बरोबर तो खातो. सो इथं हे आता वरतून आल्यानंतर हे त्यांचं आवरायला लागलेत ऑफिसला जाण्यासाठी आणि मी इथं विहानला भरवायला लागले आणि बघ असं नको नको करतोय आणि जसं हे ओरडतील ना तसं मग गप्प खातो.
विहान खातोस गपचूप? हा मार दिन मी. हे बघ,
खूप म्हणजे खूप नखरे व्हायला लागले त्या पोराचे आजकाल.
हे बघ, हे काय आहे? हे काय? हे बघ, हे काय? काय आहे हे? हे कोण आहे? दीदी.
अरे मोठं मोठं होतील तसं मला वाटतं मुलं ही खायला खूप नखरे करतात.
दोन्ही हात बांधलेत आता मी. अरे अरे ओरडा हो जरा याला.
गप बसतोस? खा गपचूप, मार देईन मी. विहान तोंडात तोंडात घेतलं.
घेत नाहीये, तोंडामध्ये घेत नाहीये ते.
बेल्ट बेल्ट खातोस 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 का? हा.
तोंड तोंड उघडतोय का बघ,
सांडलीस.
तोंड उघडायला मागत नाहीये. तुला घेऊन जाणार नाही डॅडी, तू नखरे करायला लागलास ना मग कुठं बाहेर घेऊन जाणार नाही. ओरडा जरा जोरात ओरडा की.
खातोस गपचूप? तुला अजिबात कुठे घेऊन जाणार नाही.
ओरडले तर मी तुला घेणार ना लाड करत, मग खा नाही तर.
गुड बॉय स्किन तू खा पटकन.
<laughs> आम्ही कुठं जात नाही आम्हाला परफ्यूम मारायला, <laughs> तुम्हीच मारा, आम्ही घरीच आहोत. आता यांचं आवरून घेतात तोपर्यंत मी विहानला भरवून घेते. थोडंसं काही दाखवत भरवलं ना की बरोबर तो खाईल. आणि जस्ट आता हे ऑफिसला गेलेले आहेत आणि बघू शकता सगळा पसारा आहे. तर रात्री किती जरी आवरून ठेवलं ना सकाळी जायचं तोपर्यंत म्हणजे सगळा पसाराच होतो. मला आता हा सगळा पसारा पण आवरायचा आहे. आणि त्याचबरोबर ना हे काय करतात, काही ना काही ते रोज विसरून जातात आणि वरती परत येतात घ्यायसाठी, आणि विहान मग त्यांना परत बघतो आणि परत रडत होतो. हे यांचं डेलीचंच चाललेलं आहे, काहीतरी विसरून जातात. आज वॉच विसरून गेले, परत आले, परत विहाननं बघितला, परत मग तो रडायला लागला की त्याला असं वाटतं की ते आता कुठं तर बाहेर चाललेत आणि त्याला सोडून चाललेत म्हणून. सो तो परत खूप रडतो. मग त्याच्यामध्येच म्हणजे एक 5-10 मिनटं निघून जातात त्याला परत हे दाखवा ते दाखवा करण्यामध्ये. आणि आता थोडा खेळायला लागलाय. पहिला सगळ्यात अगोदर थोडंसं झाडू मारून घेते, कारण काही खालती पडलेलं असेल तो पटकन तोंडात घालायला बघतो. बोल की बिलू, हॅलो मन, हॅपी बर्थडे मन. काय आहे मन बर्थडे स्पेशल? हॅपी बर्थडे मन दीदीला. आता झोपून बोलतोस? काका ममम खाल्लीस काय विचार दीदीला? ममम खाल्लीस? हो, सगळ्यात अगोदर ना बेडशीट घालून घेते, कारण बेडशीट घातले की मग काही एवढं. विहान, विहान फटके दिली बघ. चल विहान. हे काय सगळं पगळून ठेवतोस रे? हम्म? विहान, काय रे पिलू, काय झोप नाही झाली पूर्ण? हम्म? अरे किती तो आळस, किती तो आळस पिलू. काय व्यायाम करायला लागलास? व्यायाम करायला लागलास? 1 2 3 4. इथं विहानकडे बघून कोणच म्हणणार नाही की विहान आता झोपून उठलेला आहे आणि बॅट घेऊन तयार आहे तो खेळण्यासाठी. आता ना मी संत्री आणली होती आणि ते मला कसे बोलले की थोडेसे छोटे छोटे घ्या, मोठे खूप आतमधून पोकळ आहेत. आणि मी त्यांचं ऐकून ही सगळी छोटी छोटी घेतली आणि घरी येऊन बघते तर खूप आंबट होती. मनाचं ऐकायचं ते कधीही चांगलं असतं. आता मी हे त्यांचं ऐकलं म्हणून मग मला हे असे आंबट भेटले. जर मी मनातच माझं डोकं लावून तिथं थोडेसे मोठे घेतले असते ना तर ऑब्व्हियसली ते चांगलेच असते. आणि त्यामध्ये ह्यांनी मला त्याच्यामध्ये दोन थोडेसे मोठे टाकले होते, ते फक्त गोड होते, बाकीचे सगळे आंबट होते. सो संत्री असू देत किंवा स्वतःचं हे असू दे, आपण आपल्या मनाचं ऐकायचं नेहमी. लाईफ असू दे, नाहीतर मग दुसऱ्यांचं ऐकत ऐकत आपलं लाईफ असंच निघून जातं. आणि हे काल संध्याकाळी विहानसाठी हे काहीतरी घेऊन आले होते, ते तुम्हीच बघा. अरे बघा कसा खुश होतो. आणि हे म्हटलं की हे विहानसाठी काहीतरी gift घेऊन आलेत. सो विहान बघा इथं किती खुश होतोय. काय घेऊन आलेत बघू डॅडू, काय आहे? What is this? Shoes. काय आहे
मम्मा बाबू.
सांगा ना मला. शूज मी बरोबर गेस केलं. ऑनलाईन मागवलेले? हां मग
नाही, आत्ता येताना घेतले.
होय, सांगायचं तरी.
खुश खुश पिल्लो,
त्याला काय कळणार आहे आता?
खुश.
जेव्हा पायामध्ये घातलं की तो मग
थांब बघा, साईज बसते का बघूया. दे पिल्लो, साईज बसते का बघू तुला. थांब बघू, थांब, ये ये इकडं पिल्लो. थांब ना, साईज बसते का बघू. दे दे ना पिल्लो, बस खाली, बस खाली, बस खाली, बस. शान, थांब थांब, पाय असं हे घे.
शान काय शान.
थांब ना पिल्लू, पायात घालूया, थांब ना. हा घे, हा घे.
त्याला अगोदर मनसोक्त बघू द्या.
दे. बरोबर आहे साईज. आपण घालतो पाय. थांब बेटा,
मुलं आजकालची खूप फॉरवर्ड आहेत, सगळ्या गोष्टीत हुशार.
थांब ना. अरे तुलाच घालायचं आहे. वाव छान.
चालून दाखव आता. चाल बघू.
छान. खुश किती झाले.
का काय डान्स करायलास? हा चालून दाखव. ये इकडं, ये इकडं, ये इकडं पिलू.
आता काय करू ना.
आता मला वाटत नाही तू झोपशील म्हणून. पिलू चालून दाखव.
पिलू चाल ना, चल भूर जाऊ, चल चल भूर जाऊ.
इकडे इकडे इकडं.
छान माझं पिल्लू.
डॅडूच खुश झाले तुझ्यापेक्षा.
ही मजा मोठं झाल्यावर नसते ना, म्हणून घ्या.
हो का? Okay okay okay.
बघ किती खुश झाला माझं पिल्लू. मला माहित होतं, कारण मी अनुभवले सगळे. हे माझं पिल्लू, माझं पिल्लू ग शान. मला माहित होतं तू खुश होणार ते. नंतर घेऊन काहीच उपयोग नाही असं. छान आहेत ना? हा, छान वाटत ना?
आहेत की. चालून दाखव पिलू.
चाल ना. अरे बाबा, अरे बाबा, काय करायचं? 1 2 3 चालू आहे.
1 2 3 4 1 2 3 4.
ते काय म्हणतात ते शनिवार.
महागड्या गोष्टीमध्येच आनंद शोधता येत नाही, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण आपल्याला आनंद शोधता आला पाहिजे. जसं की ह्या मुलांमध्ये बघा किती निरागसपणाने तो त्या शूजबरोबर किती छान असं म्हणजे खूप हॅप्पी झालेला आहे. सो आहे त्या गोष्टीमध्ये आपण छान आनंद मानून राहिले ना की जीवन छान सुखकर होतं आणि हेच या मुलांकडून आपल्याला कळतं. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते.